नमस्कार मित्र हो मित्र शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच अनुदान जमा होणार आहे. यासाठी शासनाने त्र्याण्णव कोटी रुपये निधी मंजूर केलेले आहे. तर मित्र, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणतं अनुदान जमा होणार आहे, काय नेमके अपडेट आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्र, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्र, पाहूयात कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणतं अनुदान हे जमा होणार आहे. मित्रो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन वेगवेगळे शासन निर्णय पाहणार आहोत आणि या दोन्ही शासन निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी शासनाने निधी मंजूर केलेला आहे. त्यातील पहिला जो शासन निर्णय आहे तो बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कृषी यांत्रिकरण उपअभियानांतर्गत सर्वसाधारण प्रवर्गासाठी दुसऱ्या हप्त्याचा त्रेपन्न कोटी सेहेचाळीस लाख इतका निधी वितरित करण्याबाबत शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कृषी यांत्रिकरण उपअभियानाच्या अंमलबजावणी करता सर्वसाधारण प्रवर्गासाठी केंद्र हिस्सा बत्तीस कोटी आठ लाख व त्यास आवश्यक समरूप राज्य हिस्सा एकवीस कोटी अडतीस लाख सदुसष्ट हजार असा एकूण त्रेपन्न कोटी सेहेचाळीस लाख सदुसष्ट हजार आयुक्त कृषी यांना वितरित करण्यात येत आहे. मित्रो, कृषी यांत्रिकरण उपअभियानांतर्गत ट्रॅक्टर व ट्रॅक्टर स्वयंचलित कृषी अवजारांसाठी या ठिकाणी अनुदान दिलं जातं. ज्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर व ट्रॅक्टर स्वयंचलित अवजारांसाठी अर्ज केलेला होता आणि अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नव्हतं, अशा शेतकऱ्यांना आता हे अनुदान जमा होणार आहे. मित्रो, या योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती, जमाती, महिला, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीच्या पन्नास टक्के किंवा एक लाख पंचवीस हजार यापैकी जे कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी चाळीस टक्के किंवा रुपये एक लाख यापैकी जे कमी असेल ते याप्रमाणे अनुदान या ठिकाणी देण्यात येतं. तर मित्रो, हा जो शा-, पहिला शासन निर्णय होता तो कृषी यांत्रिकरण उपअभियानांतर्गत आपण जर ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर स्वयंचलित कृषी अवजारांसाठी अर्ज केलेला असेल आणि अजूनपर्यंत आपल्याला जर अनुदान जमा झालेलं नसेल तर आपल्याला हे अनुदान आता लवकरच जमा होणार आहे, कारण यासाठी हा निधी शासनाने मंजूर केलेला आहे. त्यानंतर मित्रो, दुसरा जो शासन निर्णय आहे तो पण बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस करिता राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया या योजनेअंतर्गत सर्वसाधारण प्रवर्गासाठी चाळीस कोटी तेरा लाख निधी वितरित करण्याबाबत. तर मित्रो, कृषी विकास योजने कॅफेटेरिया अंतर्गत ठिबक व तुषार सिंचनसाठी जर आपण जर अर्ज केलेला असेल, आपला अर्ज मंजूर झालेला असेल, पण अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये जर अनुदान जमा झालेलं नसेल तर आता आपल्याला आपलं अनुदान जे आहे ते लवकरच जमा होणार आहे. त्यासाठी मित्रो, हा शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. शासन निर्णयामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकता शासन निर्णयान्वये सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये राष्ट्रीय कृषी विकास योजना या योजनेअंतर्गत मंजूर प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी सर्वसाधारण प्रवर्गाकरता प्राप्त दुसऱ्या हप्त्याचा केंद्र हिश्श्याचा चोवीस कोटी आठ लाख आणि त्या समरूप राज्य हिश्श्याचा सोळा कोटी पाच लाख असा एकूण चाळीस कोटी तेरा लाख या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आपण जर राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत ठिबक व तुषार सिंचनसाठी अर्ज केलेला असेल, अजूनपर्यंत आपल्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नसेल तर ते अनुदान लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण यासाठी शासनाने चाळीस कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, अशा प्रकारे राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत त्याचबरोबर कृषी यांत्रिकरण उपअभियानाअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे, अजूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेलं नाही आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आता लवकरच जमा होणार आहे. तर मित्रो, या दोन्ही योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे अजूनपर्यंत त्यांचं अनुदान जमा झालेलं नाही आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.